शांतारामाने समोरच्या आरशात आपल्याच प्रतिबिंबावर नजर टाकली अंगावरचा सफारी त्याच्या पोखत्यावयाला शोभून दिसत होता त्यांना समाधानाने मान डोलावली या सफारीचं काम तंबाखूसारखं असतं तंबाखू जशी लग्नाच्या मांडवापासून ते मसनवाट्यापर्यंत कुठेच वज्र नसते तसेच सफारीचं असतं सफारी घाला डोक्याला फेटा बांधून वरातीत नाचा नाही तर टापशी बांधून सामील सामीलवा सगळीकडे शोभून दिसते म्हणून शांताराम कामगिरीवर निघताना आवर्जून सफारी घालतो तसे शांताराम आणि काम यांचं व्यस्त प्रमाण आहे पण पोटाची आग आणि घशेची कोरड त्याला कामगिरीवर जाण्यास भाग पाडते शांताराम सडाफटिंग माणूस बायको असती तर चार घरची दुन्ही भांडी करून त्याच्या पोटापाण्याची सोय तिने केली असती पण दैव आड त्याच्या कामगिरीच्या लौकिकाने लग्नाची दारं बंद करून टाकली होती पोटा पाण्यासाठी बिचाराला चोरा कराव्या लागायच्या आणि चोराला बायको कोण देणार पण त्याला आता त्याचे काहीच वाटत नव्हते घरबार बायका पोरं संसार यापासून तो मुक्त होता आणि त्यात तो समाधानी पण होता कोणीतरी धनदाडका काही गरीब कुटुंबातील काही पोरींची लग्न लावून देण्याच्या निमित्ताने स्वतःची प्रसिद्धी करून घेणार असल्याचे गावभर लागलेले फ्लेक्स बोर्ड सांगत होते शांतारामलाही संधी खुनावत होती आणि ती तो सोडणार नव्हता काही माल तर हाती लागणार होताच वर गोडाचे जेवण आणि बोनस भव्य मंडप उभारण्यात आला होता मुख्य प्रवेशद्वारावर कानापर्यंत थोबाड फाकवलेल्या उर्मट चेहऱ्याच्या माणसाचा हात जोडलेला पांढऱ्या शुभ्र कपड्यातला बारा फुटी कट बोर्ड स्वागताला उभा केला होता डीजेच्या भिंती आणि बाकी वेगळं काहीच नव्हतं नेहमीची लगीनगाई माणसांची वरदळ तेच ते फेटे बांधणारा वन बाय टूवरून फेटे बांधत होता बघलेत कोऱ्या फेट्याच्या चावडी घरून जवळच एक पोरा उभा होता शांतारामने लगबगीने समोरची खुर्ची काढली फेटेवाल्याने विचारले कोण मामा कुणाचा गौरीचा बाहेरच्या बोर्डावर वधू वरांची नावे होती त्यातलं एक नाव शांतारामच्या लक्षात आलं फेटेवाल्याने टर टर एक फेट्याचे कापड फेडले आणि फरफर त्याच्या डोक्याला गुंडाळले त्या गुलाबी फेट्यात शांताराम एटवास दिसत होता चला हा फेटा एकदा का डोक्यावर चढला की माणूस व्ही आय पी सारखा मांडवभर फिरू शकतो हे शांतारामला ठाऊक होतं प्रथम त्याने एक चक्कर स्वयंपाक चालू असलेल्या कणातीत मारली मोठ्या जर्मनच्या पातेल्यात चार बोट तेलाचा तवंग असलेली वांगेची रस्साभाजी भाजी रटरटत होती असं म्हणतात त्याच्या मसाल्याचा वास भरून राहिला होता त्या दरवळीने शांतारामच्या पोटात भुकेने खड्डा पडला तो तेथून बाहेर आला त्या कणातीला लागूनच काही खोल्यासारखे आडुशे उभारले होते बहुधा बायकांना कपडे बदलायला सोय केली असावी एका आडुशेच्या खोलीत त्याने डोकावून पाहिले कोपऱ्यात एक लोखंडी पत्रेची ट्रंक होती तेवढ्यात कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला तो थरथरला माईला काहीच न करता पकडलं गेलो काय मामा बबिता दिसली का हो त्याच्या खांद्यावर हात ठेवणाऱ्या बारा वर्षाच्या पोरीने विचारले बबिता हो हो आताच तिकडे किचनकडे दिसली होती ती पोरगी उड्या मारीत निघून गेली आणि एक दांडगा माणूस त्याच्याच रोखीने आला त्याच्या अंगावरच्या पांढऱ्या फक्क खळीच्या शर्टावरून तो या कार्यक्रमातला एक कार्यकर्ता असावा हे शांतारामच्या लक्षात आले पाहुणे हित काय करताय तिकडं लगीन लागायची दंगल उसळली हाय चला आहो इथं कोणीतरी पाहिजे सगळे लग्नात गुंतले तर या सामानाकडे कोण लक्ष ठेवणार हा ते बी खरंच की असल्या पब्लिकच्या कार्यक्रमात चोटे घुसतात तुम्ही ठेवा नजर मी जातो मांडवात तो टोनगा दूर गेला तसे शांतारामला हायसे झाले ट्रंकेच्या किरकोळ कुलपाने शांतारामला फारशी आडकाठी केली नाही आत चार साड्याखाली एक चार बांगड्या कानातले आणि एक अंगठी त्याच्या हाताला लागली बस झालं फार हाव करण्यात मतलब नव्हता वाहत ठिकाण होतं कधीही कुणीही टपकू शकणार होते सटकावे हे उत्तम तो झटक्यात बाहेर पडला मांडवात लग्नाची विधी चालू होते एका ओळी चार सहा नवरी समोरच्या हवनकुंडात गुरुजी सांगतील त्या गोष्टीची आहुती देत होते तो एका जोडप्यापाशी थांबला त्याचे लक्ष जमिनीकडे गेले त्याच्या पायाजवळ नव्या कोऱ्या रुमालात काही आभूषणे त्याच्या नजरेस पडली जी बाई ते सांभाळत होती ती जरा बावळट असावी समोर दागिने ठेवून मागे तोंड करून मागच्या बाईस आपला नवरा ना कसा नालायक आहे हे पटवून देत होती अलभ्य लाभ शांतारामांतीच बसकन मारली कन्यादानासाठी कोण आहे गुरुजीने चौकशी केली आसपास कुजबुज वाढली कुणी पुढे येईना बहुधा मुलीला बाप नसावं कोणाचे तरी जवळच बसलेल्या शांतारामकडे लक्ष गेले हे हे काय हे करतील कन्यादान ओ सफारीवाले या असे मोहर घ्या कन्यादानाचं पुण्य पदरी बांधून सगळ्यांच्या नजरा शांतारामकडे वळल्या नायलाजाने शांताराम कन्यादानासाठी उठून उभा राहिला मुलीच्या हातावर पाणी घालताना त्याचं मन गलबलून आलं कुंदाचा मामा आडवा आला नसता तर आपलेही लग्न झाले असते आणि आज आपली ही मुलगी या समोरच्या नवरीच्याच वयाची असती असेच तिचे कन्यादान मी केले असते अंगा खांद्यावर खेळलेलं कोकरू कालपर्यंत न पाहिलेल्या पोराच्या हाती सोपवताना त्याचे डोळे भरून आले ओल्या डोळ्याकडे हात नेताना तो मध्येच थांबला गौरे तुझं मंगळसूत्र ती मगाची बाई नवरीकडे पाहत खिंचाळली ती डोळे फाडून शांतारामच्या सफारीच्या वरच्या खिशाकडे पाहत होती शांतारामने खाली मान करून खिशाकडे पाहिले त्यातून मगाशी घाईत वरच्या खिशात सरलेल्या दागिन्यातलं ते मंगळसूत्र अर्ध खिशाबाहेर लोंबत होतं खिसा खालून जे शांताराम विसरला होता क्षणात गलका झाला चोर चोर लोक शांतारामवर तुटून पडले लाथा बुख्या पुरुष बाया जमेल तो मिळेल त्या वस्तूने त्याची धुलाई करू लागला थांबा समदे थांबा नवरी जीवाच्या आकंताने ओरडली क्षणभर सगळे पुतळ्यासारखे स्तब्ध झाले आता जीव घेता का त्याचा पोलिसांना बोलवा असल्या भाड्याचा मारून भुगा करायला पाहिजे अरे एकदा हत्ती नग नगा घेऊ मी म्हणते तेच करा तोर पोलीस आलेच देते पोलिसांनी शांतारामला ताब्यात घेतले त्याचा मगाचा फेटा दूर विस्कटून पडला होता सफारीच्या चिंध्या अंगावर लोंबत होत्या त्यातून त्याची कळकट भोग पडकी तो खाली मान घालून उभा होता पोलिसांनी त्याची झडती घेतली सगळे दागिने जप्त केले या सगळ्या वस्तू तुमच्या आहेत का त्याने विचारलं तिने एकदा त्या दागिन्याकडे निरखून पाहिलं होय माझेवालेच आहेत तुमच्या आज लग्नविधी झाल्यावर ठाण्यावर येऊ उ... येऊन या भामटेच्या विरोधात तक्रार नोंदवा तोवर आम्ही याला सोबत घेऊन जातो लग्न येथे लागले आहे माझी काय पण तक्रार नाही सोडा त्यासनी गौरी तेव्हा शांताराम सगळं सगड़ सगळेच जण बुचकुळ्यात पडले काही तक्रार नाही मुद्देमाल सापडून आता तुमची काही तक्रार नसेल तर याला सोडावे लागेल तुमच्या अशा बेकड वागण्यानेच या चोरांची हिंमत वाढते हे मात्र लक्षात घ्या पोलीस निघून गेले मांडवभर भयान शांतता पसरली पोरी का वाचवलंस मला अनेकांच्या मनातला प्रश्न शांतारामाने गौरीला विचारला बाबा मी अनाथ पोर आहे बाप काय राहतो ठाव नव्हतं तुझ्या डोळ्यातला वलावा बघितल्यावर उमगलं मला बापाचं काळीज त्या घडी पुरता का होईना तू माझ्या बाप बा होतास त्या तुझ्या डोळ्यातला बाप खरा होता घटकाभर मी तुझे लेख झाले होते तुझे उपकार फिटायचे नाहीत माझ्यानं एक लेख म्हणून माझं जे काय कर्तव्य होतं ते मी केले काय लई मोठं उपकार नाहीत केलं आता जा बाबा तू तु तुझ्या वाटानं शांताराम खाली मान घालून निघाला चार पावलं गेला नसेल गौरे दिवाळ सणाला ये जावायला घेऊन ह्यो बाप वाट बघन मान मागे वाळवून शांताराम म्हणाला आणि तिथे एक कुटुंब जन्मास आले धन्यवाद